कल्की देवाची भविष्यवाणी. कुथोदरी नावाची राक्षसीन आपला पुत्र विकेजनला हिमालय पर्वतावर डोके आणि निषद पर्वतावर पाय ठेवून अनेक योजने दूर झोपून स्तनपान करेल. तिच्या स्तनातून निघालेल्या दुधापासून नद्यांची उत्पत्ती होईल. तिच्या श्वासाने वाघ, हत्ती दूर फेकले जातील. तिच्या कानांना गुफा समजून सिंह निवास करतील. तिच्या अंगातील रोमांमध्ये हरणीसारखे प्राणी राहतील. या अद्भुत राक्षसनीला बघून कलिदेवाचे सैन्य मूर्छित होईल. कलिदेवांनी तिच्यावर आक्रमण केल्यावर त्यांच्यासह सर्व सैन्यांना ती गिळून टाकेल. कलीजवळ असलेल्या तलवारीने ते तिचे पोट फोडून बाहेर येतील. पोट फाडल्यामुळे सगळीकडे रक्ताच्या नद्या वाहतील आणि कथोदरी आपले प्राण त्यागेल. मरू आणि देवपी नावाचे दोन भक्त कलिदेवांचे शिष्य बनतील. हे दोन शिष्य आणखी विशाखायूप शिष्यांसह आपल्या विराट सैन्यासह कलिदेव विशासन नावाच्या प्रदेशावर आक्रमण करतील. या भीषण युद्धात अधर्मी नष्ट होतील. कोक आणि विकोक नावाचे दोन राक्षस अनेक प्रकारे आपल्या मायेचा अवलंब करतील, परंतु कलिदेवापुढे त्यांचे प्रयत्न व्यर्थ होतील आणि त्यांचा वध होईल. त्यानंतर कल्की देव भल्लार नगरावर आक्रमण करतील. भल्लार नगरीचे हरिभक्त राजा शशीध्वज आणि त्यांची धार्मिक वृत्तीची पत्नी सुशांता आपल्या योग बळाने कलिदेवाला ओळखेल. ती आपल्या पतीला बरोबरीने शत्रुभावना त्यागून श्रीहरीच्या चरणी शरण जाण्याबद्दल समजावेल. पण राजा शशीध्वज ते न ऐकता पुत्र आणि जवळचे संबंधी व सैन्यासह कलिदेवावर आक्रमण करेल. शशीध्वजाच्या पराक्रमाने कल्कीदेवांचे शिष्य पराजित होतील आणि मार्मिक शस्त्राघाताने कल्कीदेव मूर्छित होतील. राजा शशीध्वज त्यांना राजमहालात नेतील आणि राणी सुशांता व तिच्या सख्या इतक्या आनंद विभोर होतील की अत्यानंदाने त्यांच्या भोवती नृत्य करू लागतील. कल्की शुद्धीवर आल्यावर त्या सर्वांचा भक्तिभाव पाहून संतुष्ट होऊन आत्मसमर्पण करतील. राजा शशीध्वज आपली कन्या रमाचा विवाह कल्कींशी करतील. त्या निमित्ताने मोठा उत्सव होईल. भगवान कल्की भारतातील सर्व अत्याचारी राजांचा संहार करतील. दुष्ट लोक त्यांच्या भीतीने सन्मार्गाने वागतील. कल्की देव दिग्विजय करून संपूर्ण भारताचे चक्रवर्ती राजा होतील आणि त्यांच्या वडिलांनी अश्वमेध यज्ञाचा केलेला संकल्प पूर्ण करतील.
अश्वमेध आणि इतर प्रकारचे यज्ञ करून वैदिक धर्माचे पुनरुद्धार करतील. त्यांचे असाधारण कर्तृत्व पाहून व त्यांचा सौजन्यपूर्वक स्वभाव, प्रजेच्या हिताचा सदैव विचार करणे हे पाहून लोक त्यांचे अनुकरण करू लागतील. त्यांची सच्छील वागणूक, आदर्श धर्मकर्माचे लोक आचरण करून लोकांना परमशांतीची अनुभूती प्राप्त होईल. वेळेवर पाऊस पाणी आल्यामुळे धनधान्य चांगले पिकेल. रोगराई, शोक कुठेच राहणार नाही. अशा प्रकारे परत सत्ययुगाची सुरुवात होईल आणि कल्की देव आपला अवतार संपवून देहत्याग करून पुन्हा देवलोकात परत जातील. कहाणी आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. धन्यवाद.